नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा उपवासाचा मेदूवडा कसा करायचा ते बघूया. खूप छान असा कुरकुरीत वडा होतो आणि हा अगदी दिवसभर थंड झाला तरीसुद्धा मस्त असा कुरकुरीत राहतो. तर ते कुरकुरीत राहण्याचं राहण्यासाठी एक सिक्रेट पीठ बनवलं आहे, तर ते काय आहे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. अगदी व्हिडिओच्या शेवटी सांगण्याच्या अगदी सुरुवातीलाच मी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे छोट्या छोट्या टिप्स आहेत त्याही तुम्हाला बघायला मिळतील. तर सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी राजगिरा घेतला आहे. राजगिरा एक वाटी भरून, छोटी वाटी भरून राजगिरा आहे आणि हे राजगिऱ्याचं पीठ आपल्याला करायचं आहे. त्याचं कारण म्हणजे राजगिरा पचायला खूप हलका आहे, शिवाय पोटभरीचा आहे आणि चव अगदी मस्त लागते त्याची, त्यासाठी राजगिरा घेतला आहे. इथे तुम्ही वरीचं दा तांदूळसुद्धा घेऊ शकता, पण राजगिरा जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही अगदी नक्की वापरा, त्याच्यामुळे चव वाढते, शिवाय पौष्टिक आहे आणि पचायला एकदम हलका आहे. कारण आपण याच्यामध्ये बटाटा घालणार आहे, साबुदाणा घालणार आहे, तेव्हा अगदी हलकं फुलकं होण्यासाठी हा छान राजगिरा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचा आणि छान हलवत हलवत भाजून घ्यायचा. याचा छान लाह्या फुटल्या पाहिजेत अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. अगदी खूप सावकाश भाजून घ्यायचा, अगदी करपणार नाही याची काळजी घ्यायची आणि भाजून घ्यायचा. जर तुम्हाला असं वाटलं की गॅस मोठा वाटतोय तर मध्ये मध्ये पूर्णपणे गॅस बंद करा आणि जोपर्यंत पॅन गरम आहे तोपर्यंत हलवत राहायचं. आणि आता याला लाह्या फुटायला लागतात, एक दोन तीन मिनिट झालं की याला लाह्या फुटायला लागतात. तर लाह्या फुटत फुटायला सुरुवात झाली की काय करायचं, थोडंसं झाकायचं वरतं, म्हणजे हे गॅसवर उडत नाही किंवा पसरत नाही त्यासाठी. तर हे बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे पूर्णपणे नाही एखाद्या वेळेला होत, थोड्या थोड्या फुटल्या जातात, पण त्या लाह्या आतून फुटायला लागल्या की गॅसवर उडतं, त्यासाठी झाकून थोडा वेळ ठेवायचा. अगदी हे बघा, बघू शकता तुम्ही, दिसत असेल तर अशा पद्धतीने ह्या लाह्या फुटतात. तर खमंग असं भाजून घ्यायचं, काळं होणार नाही किंवा करपणार नाही याची काळजी घ्यायची आणि छान हा भाजून घ्यायचा. प्लेटमध्ये वेगळा काढून ठेवायचा आणि थंड करून झालं की बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं. आता हे जर पीठ तुम्ही जास्त करणार असाल तरीही काही हरकत नाही, अगदी अर्धा किलो एक किलो जर तुम्ही हे बनवून घेत ठेव पीठ ठेवलं तरी चालतं. अगदी सहा महिने हे पीठ अजिबात खराब होत नाही. तर आता त्याच्यासाठी वड्यासाठी इथे मी साबुदाणा घेतला आहे. तर हा साबुदाणा बघू शकता तुम्ही, बारीक जो साबुदाणा आहे तो घेतला आहे. तर त्याचं कारण म्हणजे हा पटकन भिजतो. तुम्हाला रात्रीचं जर साबुदाणा भिजत घालायचे आठवणीत राहिलं नाही तरीसुद्धा हा अगदी तासभरात साबुदाणा भिजून तयार होतो.
जर तुम्हाला अगदीच घाई असेल तर थोडंसं गरम पाणी घ्या, गरम पाण्यामध्ये भिजवला तरीसुद्धा अगदी अर्ध्या तासामध्ये सुद्धा हा साबुदाणा भिजतो. त्यासाठी मी हा बारीक साबुदाणा वापरला आहे. तुम्ही याची खिचडी छान होते बरं का, अगदी सुटसुटीत मोकळी खिचडी होते. आणि आता यासाठी काय करायचं, एक मोठा बटाटा मी शिजवून घेतला आहे साल काढून, आता तो किसून घ्यायचा आहे. आता बटाटा इथे मात्र किसूनच घ्यायचा, इथे छोटीशी टीप आहे लक्षात ठेवा, बटाटा कुस्करून घ्यायचा नाही तर तो असा किसूनच घ्यायचा, कारण आपल्याला वड्यासाठी बाइंडिंग याचंच होणार आहे. कारण आपण राजगिऱ्याचं पीठ तयार केलं तेही कोरडंच आहे आणि याच्यामध्ये पाणी शक्यतो घालायचं नाही. तुम्हाला तरीही तसं वाटलंच की अगदी एकदमच कोरडं वाटतंय तर एखादा चमचा घालायचा, जास्त घालायचं नाही पाणी. त्यासाठी तुम्ही बटाटा थोडासा वाढवला तरी चालेल. आता इथे मी मिरची घेतली आणि फक्त मिरचीचा ठेचा आहे, कच्ची मिरची वाटून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे, शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर हे माझ्याकडे तयारच शेंगदाण्याचं कूट आहे ते वापरते मी. तुमच्याकडे नसेल तर काय करायचं, शेंगदाणे मूठभर वाटून घ्यायचे, भाजून वाट वाटून घ्यायचे. आणि आता हा राजगिरा दळलेलं पीठ आहे बघू शकता. आता हे थोडंसं आहे, राजगिरा थोडासा होता तेवढाच मी भाजून दळला आहे, त्यामुळे थोडासा जाडसर आहे. पण तुम्ही जर पीठ करून ठेवणार असाल तर किलोभर राजगिरा छान खमंग भाजून पीठ करून ठेवा. त्याचं लहान मुलाला पेजही देता येते किंवा वयस्कर मंडळींना पेज रात्रीच्या जेवणामध्ये पचत नसेल जेवण तर अशा वेळेला छान पेज बनवायची राजगिऱ्याची द्यायची. खूप छान पौष्टिक आहे, मुलांनाही, लहान मुलं अगदी बाळ असेल सहा महिन्याच्या बाळालासुद्धा ही पो राजगिऱ्याची पेज देता येते. हे बघा बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे पीठ मळून तयार झालं. मला अजिबात पाणी लागलं नाही, तुम्हाला लागलंच तर एखादा चमचा घ्या आणि असं हे कणकीसारखं पीठ आपल्याला मळून ठेवून द्यायचं. अगदी एक पंधरा ते वीस मिनिट याला झाकून ठेवायचं आहे, लगेच वडे करायला घ्यायचे नाहीत, कारण आपण कोरडं पीठ घातलेलं आहे, ते थोडंसं घट्ट व्हायला किंवा मुरायला वेळ लागतो. तोपर्यंत आपण याच्याबरोबर वड्याबरोबर खाणारी एक चटणी करायची आहे. तर चटणीसाठी इथे मी खोबरं घेतलं आहे, तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता, पण मी फक्त खोबऱ्याचीच करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाणे मूठभर भाजून त्याच्यात टाकू शकता किंवा काजू थोडेसे टाकू शकता अगदी पौष्टिक बनवण्यासाठी, पण मी फक्त खोबऱ्याचीच करते. एक अर्धी वाटी खोबरं घेतलं, एक दोन तीन मिरच्या घेतल्या आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता याच्यामध्ये जर तुम्हाला चालत असेल तर चिंच वापरा. तर हे बघा बघू शकता थोडंसं पाणी घातलं आणि छान हे पीठ मळून चटणी वाटून घेतलेली आहे. आता याला तुम्ही तडकाही देऊ शकता, पण मी तडका देणार नाही, कारण कढीपत्ता तुम्हाला चालत असेल किंवा जिरे चालत असतील तर कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी द्या. मी असंच ठेवणार आहे, मी अजिबात त्याला फोडणी वगैरे देणार नाही. मीठ घालून छान वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण वडे कसे करायचे ते बघूया. पीठ छान भिजले बघू शकता तुम्ही. आता काय करायचं, पाण्याचा हात घ्यायचा आणि जेवढा तुम्हाला वडा करायचा आहे तेवढं हे पीठ छान सगळीकडून एक गोळा करून घ्यायचं. पीठ असं मोठं चिरल्यासारखं करू नका तुम्ही, अगदी छान मळून घ्या पीठ. आणि आपण मेदूवडा करतोय त्यासाठी मेदूवड्यासारखा असा आकार द्यायचा. आता याचं असं करण्याचं दुसरं कारण म्हणजे आपण साबुदाण्याचा वडा कधी कधी बघा तेलात घातला की फुटतो, तर अशा पद्धतीने हे वडे एकदा करून बघा, अजिबात फुटत नाहीत, कारण आपण मध्ये जे मोठं होल केलं त्यामुळे ते तेल त्याच्यामध्ये जातं. आता तेल कडकडीत गरम करायचं आहे, अगदी कडकडीत गरम करायचं आणि तेल गरम झालं की मग थोडासा मंद गॅस ठेवायचा आणि त्याच्यावर छान वडे हे तळून घ्यायचे. गॅस एकदम बारीकही ठेवू नका किंवा एकदम मोठाही करू नका, मध्यम गॅसवर हे वडे तळायचे, कारण आतपर्यंत छान हे शिजले पाहिजेत वडे. याच्या मी थोडासा जाड केलं आहे, तुम्ही याच्यापेक्षा पातळही करू शकता. तर अशा पद्धतीने हे सगळे वडे मी तळून घेते. हे बघा, मग मस्त असे वरून एकदम कुरकुरीत होतात, आतून मऊसूत होतात, अगदी आतपर्यंत तळेल याची काळजी घ्यायची. थोडंसं गॅस मध्यम ठेवून छान वडे तळून घ्यायचे. आता हे सगळे वडे तळून झाले, बघू शकता तुम्ही मस्त अशी चटणी आणि उपवासाचे मेदू वडे असा तुम्ही उपवासाला बेत करू शकता. तर मस्त असे हे उपवासाला होतात, अगदी पचायला हलके फुलके आहेत. आपण ह्याच्यामध्ये बटाटाही घातलाय, साबुदाणाही घातलाय आणि राजगिऱ्याचं पीठही करून घातलंय. तर राजगिऱ्याच्या पिठाऐवजी तुम्ही वरीचं पीठही करून घालू शकता, पण राजगिऱ्याचं पीठ कसं पौष्टिक आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल.